तर चला मस्तपैकी आहे ना आपण इकडं मसाला परतलेला आहे, परतून घ्यायला लागलो. तर आता शेंगा पण टाकू त्याच्यात. शेंगा शिजून घेतलेल्या थोड्या वाफळून.
आज भी पंजाब और हरियाणा जैसे राज्यों के विशेष पर्वों में दंगल प्रतियोगिताएं होती हैं और वहाँ के दर्शक पारंपरिक गीत संगीत के साथ कुश्ती का भी पूरा आनंद उठाते हैं।
बाबा, ह्याच्यामध्ये मटण असतं लय भारी लागले असते बरं का.
समय के साथ कुश्ती में परिवर्तन
आणू का
हा दाजी लगे तयारच आहे, आणू का लगे?
जरूर आया है, लेकिन आज
मटण आणू का?
काय गरज नाही.
पाहिले का ती आडी मला शेंगा दाखवली बरं का, पण तरी मी मटण आणणार नाही आज,
भारत अपना गौरव बनाए हुए है।
हो
नाही आणणार.
हो दाजी,
सारा मटणात काय म्हणते त्याला काय मटण, जे खाईन मटण <coughs> काहीतरी आहे ते माझ्या लक्षात आहे ना. <coughs>
त्याला रोज देऊ भेटन,
जे खाईन मटण त्याला दर्जूत देव भेटन, आणि जे नाही खाणं मटण त्याला कुणीच नाही भेटन.
ते लवकर वर जाईन पटकन, असं काहीच नाही.
आहे ते काहीतरी. पण पा आडे मला शेंगा दाखल ती आज, पण मी बी काय करणार आज बगर मटणाचं शेंगा खाणार आहे.
हो का?
तब तक खाती मटण.
हो का? जेवढं पाणी टाकायचं काय तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची ना तेवढी मस्त पैकी थोडीच करायची आपल्याला, जास्त नाही. कारण की आज दोन भाज्यात ना, हे असं असं हे असं होते काय. ए दे ठेवून ठेवून द्या बघा, भांड भांड बघा कशी चोरी चोरी चालली बघा, ऐका नाही दे ठेवून जायचे नाही नाही यार, माहिती माहिती यार राजा असं ना करू यार मग.
शंभर चालेल, मी तुला द्यालो लगेच. अरे काय बाबा निशी घेतलं तर लगेच लगेच आलं.
पाहिलं ना, पाहिलं का किती चाबरे भांड बिंड आहे का, असे करतेच बघा.
हां निसे घेतले आणि दळण आणलं मग पैसे नाही लागणार का?
दळण आणलं ना, काय करत नाही, दळण आणलंय माझ्या लेकरांनी. बाप किती खोटं बोलताय, दळण आणून दिलंय ना बाई.
कुठे?
मला दिवसा दिवसा ढेवाळा तुम्ही, दिवसा ढवळा मला चुना लावतात की चांगला दाजी. मस्त परस पशी घेत आणि काढायला लागले हळूहळू. वारे वा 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 वा.
ऊंचाई पैंतीस मीटर।
मस्तपैकी अशी भाजी झालेली आहे आपली. भात पण झालेला आहे, बघू शकता तुम्ही, भात व्हायला आहे आता छानपैकी.
इस स्वीडिश फेरी में आठ सौ चालीस कार्स और सात सौ चवालीस पैसेंजर्स समा सकते हैं।
आणि आपल्याला ही थोडीच करायची, जास्त नाही करायची, थोडी करायची.
पर इतना ही काफी नहीं है।
येऊ का मग?
हा जाऊ नका तिकडे.
पीटर पैन को और बड़ा बनाना इसकी
ऐका कायच करा बाय आता.
फीसदी का
आणि बघतो मी कसं मला फाटलंच कोण ते,
जाऊ नका दाजी तिकडे, जाऊ नका, जाऊ
जूनियर्स के
त्याच्यामुळे बघायला
नका. आहे का तुम्ही?
साथ है।
इथंच आहे.
जाऊ नका तिकडे.
ये पीटर पैन की वर्टिकल लंबाई एक सौ नब्बे मीटर को बीस मीटर करेंगे।
कस तरी व्हायला लागलंय बरं का आता, कसं तरी व्हायला लागलंय. संध्याकाळ झाली ना, त्याच्यामुळं कसं तरी व्हायला लागलं.
को दो हिस्सों में काट
दाजी काय मला मार्केटला यायचंय,
काय म्हणे?
मला मार्केटला यायचंय.
उसकी फ्लो प्रॉपर्टीज इसलिए पीटर पैन
जाऊ नका तिकडं. शंभर रुपये आणि तुम्हाला कशाला पाहिजे शंभर रुपये? बाई
नको पाहिजे, नाही, नाही,
ओवरहॉल करना पड़ेगा।
नाही, शंभर रुपये कशाला पाहिजे तुम्हाला?
नाही पाहिजे मला.
इसके स्टर्न में लंबाई बढ़ाने से सौ और कार्स के लिए जगह बढ़ जाएगी और इस काम के लिए पचहत्तर
शंभर रुपये कशाला पाहिजे तुम्हाला? बाप घाबरले ना मी. असं काय
मी बाहेर परशी मीच करतो, शिवतो मी.
काय? नको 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 नको, चांगलीच आहे ती, तिला काय नाही झालं दाजी, काहीच नाही झालं तिला, काहीच नाही झालं.
ही इथे फाटलेली दिसते मला ही.
नवीन हा हो, नवीन परस आहे ती दाजी.
फाटलेली दिसते, फाटलेली. आम्ही आणते शिवून.
नको नको नको, काय गरज नाही, शिवून आणायची काहीच गरज नाही.
ती फुगली करून दे अशी, तुला सारखी फुगली ती.
पाहिलं ना, पाहिलं ना, त्याच्यात लय मोठ्या मोठ्या ठुल्यात म्हणून फुगली ती. पाहिलं का भांडण पण चाबरा माणूस आहे का, किती चाबरा हाय राव. बघा ना, ई जाय ई जाय सारखं त्या याच्या पैसे करतात, असे करतात, स्वतःचे पैसे उडून टाकतात आणि माझ्याकडे लय पण असं एक रुपया ठेवत नाही माणूस. चष्मा तोडा माया मला आता हुलीन मला, मला म्हणजे संगू अक्का, संगू अक्का ते बघाय का ऑलरेडी आधी देसाडचा वास यायला थोबाडाचा द्यायच्या.
हालांकि अभी मेगा साठ वर्कर्स फेरी पर हैं के एक्सपेंशन की तैयारी कर सके।
संगू अक्का शंभर रुपये दे ना, किती घातले खिशात?
ए यार मग येते
पाहिला पाहिला जरा तुम्हाला भांडण ढकलून दे ना त्याची.
वर्कर्स इन
कागद माहिती कामाची,
बाप बाप
के साथ साथ पेंट को
कामाची कागद माहिती.
और इस सरफेस की लंबाई करीब एक किलोमीटर है।
मी पैसे नाही घेतले तयार, मग हे पैसे नाही घेतले, पैसे नाही घेतले मी.
डेक के नीचे सब लोग फुल स्पीड पर काम कर रहे हैं और पीटर पैन पूरी रफ्तार से अपनी मंजिल की तरफ बढ़ रहा है।
बघ माझ चष्मा. तसं नाही करायचं, द्या.
यह है ब्रेमरहावन का जर्मन ड्राई इस शिपयार्ड को शिप्स को रिपेयर और मॉडिफाई करने में महारत हासिल है।
हुशारत ना तुम्ही, हुशारत ना. ते बघा लावून घेतला भांडण बिंड आहे का, आहे का लावून घेतला, बघा लावून घेतला.
चालीस वर्कर्स की एक टीम पीटर पैन के आने की तैयारी में दो सौ पंद्रह
अरे मी ते पैसे नाही घेतले, ते पण
घाल बरं मी शपथ, मी शपथ घाला.
मीटर लंबे डॉक को तैयार करने में कई हफ्तों से लगी हुई है।
बरं मग राहून दे, मग आपलं गेलं खिशामध्ये.
अब वक्त है एक आखिरी चेक का।
मग काय असतं खिशामध्ये अजून माझ्या खिशात पैसे दाखवतो तुला सर.
काय असतंय तुमच्या खिशात?
नाही माझ्या खिशात पैसे दाखव सर
प्रोजेक्ट
मैनेजर डेविड बोरैक एक और बार डॉक ब्लॉक्स को नापते
दाखवा. ये त्याला कम दाखवलं, तिकडं कम नाही दाखवलं.
हे बी दाखवतो.
हैं। अपने मेगा पिट स्टॉप के दौरान शिप
हे त्याला दाखवलं पाहिजे.
इकडे आहे ते.
इथं काय थांबा ना, इथं बघू दे
यहीं पर
आहे का ते नाही
ना.
वो और उनकी टीम करीब एक
पाहिजे.
थांब.
साल से कार फेरी को लंबा करने की प्लानिंग करते रहे हैं।
माझ्या चौकट पैसे
क्वार्टर ठुली का ना बाई?
कहना पड़ेगा कि ये पहला शिप एक्सपेंशन है जिसकी पूरी जिम्मेदारी मुझ पर है।
अरे अरे क्वार्टर ठुली या माणसाने, चपटी ठुली.
मैंने ऐसे कई प्रोजेक्ट्स पर काम तो किया है, पर मैं कभी भी उनका इंचार्ज नहीं रहा।
अबे चपटा दी चपटी, मला चपटा करून टाकला या मा. अबे
मैं ये तो नहीं कहूँगा कि मैं नर्वस हूँ, पर थोड़ी टेंशन तो है।
पाहिलं ना, असं आहे का, असे करते.
हम यहाँ जिस तरह काम करते हैं वो हालात काफी ज्यादा चैलेंजिंग है।
बदनीचं दाखवतो ते.
डेविड बोरैक पर
बरं
नाही बाबा.
इस मेगा प्रोजेक्ट की पूरी जिम्मेदारी है।
मी घेत नाही, फक्त आपल्या मित्रांना दाखवू द्या, भावांनो बहिणींनो.
अगर अगले ढाई महीने तक काम स्केड्यूल के मुताबिक चलता रहा तभी ये नए पीटर पैन को डिलीवरी वाली रोड तक तैयार कर पाएंगे।
बघा तुम्ही नुसतं दाजी. चल नुसतं दाखवा, नुसतं दाखवा. हो माय दाखवतोय व माय, मग पिल्लू दाखवतोय व माय. पिल्लू लय हुशार आहे व. लाडाच ग पिल्लू लाडाच.
और दोपहर में फेरी डॉक्स पर पहुंच जाती है।
बघा कसं चोट्टय, पाहिलं ना कसं चोट्टय पिल्लू तर.
टग बोट्स इस विशाल फेरी को शिपयार्ड में ले
हाय चोट्टा
मग ते मग
आती है।
पिल्लू.
ते
ये शिप अपने बल पर तो इस संकरे बेसिन में नहीं आ पाएगा।
मग तुमच्याकडे होते तर मग मला कशाला मागितले?
बघितले मी आहेत की नाही म्हणून त्या टाकीत होतो मी.
हो
कैप्टन हांस विंक्विस्ट आखिरी तैयारियों के लिए पियर पर पहुंच जाते हैं।
गरमायला लागले भावना बहिणी, घरात लय गरमत आहे. आणि असं
शाम तक डॉकिंग की सारी तैयारियां।
बाबा बाबा लय गरमायला लागले, कसं तरीच व्हायला लागलं. चला मार्केटला जाऊ,
काय माहित.
मार्केटला जाऊ ना. बघा बघा बघा, आहे का इतका चोट्टा माणूस आहे ना भावना बहिणी, हो खरंच सांगायले लय चोट्टा. पैसे कधी चोरून घेतले परत मधून हाणायची असं आता.
अरे एक रुपया नाही घेतला, फक्त परस पैसे गेलो मी परसला बघायला.
घालावर मग घालावर मग
तू हिशेब तर काय घालू मी? पैसे नाही काय माझ्यापाशी? किती पाहिजे तू सांग. पाच हजार, दहा हजार, पन्नास हजार, एक लाख देऊ का?
पाहिलं का, पाहिलं कसं आहे का?
हा पैसे नाही माझ्यापाशी. हे बंद बंद जाशील
हा ठेवा ठेवा ठेवा, तुमचं काय बाबा.
मला असं झालं तसं झालं. जीवाला खाऊन द्यायचं मला काही.
हो जीवाला खाऊन द्यायला
चला जीव पहा मग का झालाय. अम्मा एक रोटी दे, अम्मा एक पैसा दे बाबा.
एक पैसा.
असं केलंच बाई तो. तू काय कमी बाया भारीच काय?
कशी
हा किस्मत सांगितलं आवली की मी. हा बस बाय बोकंडी बस. मला हागू आली.
कशी आहे होय? कशी आहे?
अरे वजन कमी करतो बाई.
मला लय बघ आहे.
मग
डॉक्टर मला रक्त नाही,
हम्म.
डॉक्टर आधी म्हणते रक्त नाही.
पिल्यामुळे रक्त म्हणून पाया पड माहिती नवऱ्याच्या कधी पाया पड ना चांगलं ते. हा, तुला दोन लेकर होते ना आता. <laughs> ए, तुला आवळे जावळे दोन लेकर,
काय पडला हो का?
एक पोरगी एक पोर झाली. बाकीची अशी.
बापरे बाप, काय करणार
दिल दिल दिया है जान भी दी ये वतन तेरे लिए.
हे वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, हे वतन तेरे लिए. आयु पडले असते ना मी. बापरे.